Ladki Bahin Yojana Scooty Yojana लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोफत स्कूटर मिळणार आहे. Ladki Bahin Scooty Yojana Maharashtra Ladki Bahin Yojana Scooty Yojana लाडकी बहीण योजनेंतर्गत महिलांना मासिक एक हजार पाचशे रुपये भत्ता देण्यासोबतच आता राज्य सरकार मोफत स्कूटी योजनेंतर्गत सर्व लाभार्थी महिलांना मोफत स्कूटी वाटप करणार आहे. लाडकी बहीण स्कूटीचे फायदे महाराष्ट्र योजना फक्त या महिलांनाच मिळेल आणि पात्र महिला ऑनलाईन किंवा ऑफलाईन माध्यमातून अर्ज करू शकतात. अलीकडे माझी लाडकी बहीण स्कूटी योजनेचे महिलांचे व्हिडिओ व्हॉट्सॲप आणि सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये या योजनेअंतर्गत महिलांना मोफत स्कूटी दिली जाईल असे सांगितले जात आहे. मात्र प्रत्यक्षात महिलांना स्कूटी मोफत दिली जाणार का? तुम्हाला समजले? आज आम्ही तुम्हाला हे सांगणार आहोत. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली एक महिला कल्याण योजना आहे, ज्या अंतर्गत राज्यातील सर्व विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त, निराधार आणि अविवाहित महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपयेची आर्थिक मदत दिली जाते. जर तुम्हालाही लाडकी बहीण योजना स्कूटी योजनेची नोंदणी करायची असेल तर हा लेख शेवटपर्यंत वाचा. या लेखात आम्ही लाडकी बहीण योजना स्कूटी योजना ऑनलाईन कशी लागू करायची हे सांगितले आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोफत स्कूटी मिळेल की नाही, पात्रता, कागदपत्रे आणि लाडकी वाहिनी योजना स्कूटी योजनेची ऑनलाईन नोंदणी इत्यादी तपशीलवार माहिती दिली आहे. याशिवाय केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या सर्व सरकारी योजनांची माहिती तुम्ही भारतमती कॉम वर मिळवू शकता. लाडकी बहीण योजना स्कूटी योजना. लाडकी बहीण योजना स्कूटी योजनेंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला आणि कुटुंबातील अविवाहित महिला पात्र आहेत आणि महिला अंतर्गत ऑनलाईन किंवा मार्फत अर्ज करू शकतात. योजनेची ऑफलाईन प्रक्रिया आहे. राज्यातील सर्व महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळवून देणे, कुटुंबातील महिलांची निर्णायक भूमिका मजबूत करणे आणि त्यांचे पोषण सुधारणे हा लाडकी बहीण योजनेचा उद्देश आहे. यासाठी राज्य सरकार महिलांच्या बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये वर्ग करते, जेणेकरून महिलांना त्यांच्या गरजांसाठी कुटुंबावर अवलंबून राहावे लागणार नाही. परंतु अलीकडे महिलांसाठी लाडकी बहीण स्कूटी योजनेचे व्हिडिओ व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे महिला मोफत स्कूटी मिळवण्यासाठी इंटरनेटवर लाडकी बहीण योजना स्कूटी योजनेची नोंदणी प्रक्रिया शोधत आहेत.
परंतु लाडकी बहीण योजना स्कूटी योजनेसारखी कोणतीही योजना राज्य सरकारने सुरू केलेली नाही. महिलांना लाडकी बहीण योजना स्कूटी योजनेची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी व्हॉट्सॲप मेसेज किंवा इतर कोणत्याही सोशल मीडियावर लिंक दिली असेल तर त्यावर क्लिक करू नका, त्यावर अन्यथा तुमची फसवणूक होऊ शकते. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी स्कूटी योजना सुरू केल्यास आम्ही तुम्हाला अपडेट करू, परंतु राज्य सरकारने अद्याप अशी कोणतीही योजना सुरू केलेली नाही.